नमस्कार सगळ्यांना, मी Jyotsna Mawale, as a empowering life coach, healer आणि काउन्सिलर. खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना होळीच्या. आज मी घेऊन येत आहे एक नवीन व्हिडिओ होळीबद्दलच. आपण का होळी सेलिब्रेट करतो? आपण सेलिब्रेट करतो एकमेकांना माफ करायला, नवीन कलर लावून एकमेकांची नवीन जीवनाची सुरुवात करायला. मग का बरं आपण हे आपल्या मुलांबरोबर नाही करू शकत? चला तर मग करूयात. आपण आज त्यांना घट्ट मिठी मारू, होळीचा कलर लावून मनातल्या मनात किंवा बोलून दाखवू, जे काही तू चुका केल्यात माझ्या बाळा, जे काही झालेलं आहे आत्तापर्यंत, त्याच्यासाठी सर्व माफी. आणि हे करून आपण आपल्या बालकांना नवीन सुरुवात करून देऊ, त्यांच्या जीवनात नवीन कलर्स आणूयात. मग हे कसं बरं आपण दोन गोष्टींनी करू शकतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, होळी हा जो सण आहे तो रंग उत्सव हे भरपूर कलर्स लावून भरपूर आनंद लुटून सेलिब्रेट केला जातो. ह्याच सणामध्ये आपण आज आपल्या मुलांबरोबर एक प्रॉमिस करूयात. जे काही आपण त्यांच्या लाईफमध्ये कलर्स देणार आहोत, जे काही रंग उतरवणार आहोत, ते एक मनापासून देऊयात, ते एक चांगले देऊयात आणि आपल्याला प्रॉमिस करूयात. जे काही आज मी माझ्या मुलाला अन्न पाणी जे काही देणार त्याच्यामधून एक थॉट देऊयात की माझं बाळ आहे ते खूप छान आहे, मला ते ॲक्सेप्ट आहे. आणि त्याला त्या एका फूडमधून म्हणा, अन्नामधून म्हणा, एक थॉट पास ऑन करूयात आणि बघा याच्यामधून काय मॅजिक होतं आहे. चला तर मग आपल्या बाळाला आज आपण माफ करू, नवीन लाईफची सुरुवात करू आणि पुढे जाऊयात. करून बघूयात हे. आणि माझा सिक्रेट मंत्रा फॉलो करायला कधीच विसरू नका. तो म्हणजे तुमच्या बाळाला 2 वेळा घट्ट मिठी मारा, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना. आणि त्याला सांगा, बाळा रे तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. धन्यवाद.